नमो बुद्धाय. बऱ्याचदा आपण एखाद्या ठिकाणी नाव नोंदवायला जातो किंवा शाळेत जातो, अंगणवाडीत जातो किंवा इतर काही ठिकाणी दस्तावेजाचं काम असेल तिथं आपण जातो, कागदपत्री काम असेल तिथं जातो आणि तिथं आपल्याला कधीकधी आपली जात मेन्शन करावी लागते. आता जात मेन्शन करताना आपल्याला विचारते की तुमची जात काय, मग आपण सांगतो आम्ही बौद्ध आहे. मग तुम्ही हिंदू महार आहेत की बौद्ध आहेत की नवबौद्ध आहेत? आता हा सगळा जो प्रकार आहे, कधी कधी शिष्यवृत्ती भेटेल का नाही, शिष्यवृत्तीचा लाभ भेटेल की नाही किंवा इतर योजनांचा लाभ भेटेल की नाही, ह्या सगळ्या कन्फ्युजनमध्ये आपण काहीतरी जे योग्य वाटेल किंवा सगळे बहुमतानं ठरवतात की काय टाकावं किंवा सगळे जे टाकत असतील ते आपण टाकतो, पण यातला फरक आपण कधी समजून घेतला नाही असं मला वाटतं आणि तो फरक आपल्याला समजून घ्यावा लागेल. तोच फरक या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा एक प्रयत्न करूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय पिंपळाचं पान. आता पिंपळाचा पानाचा जो आपला वर्ग आहे तो चांगला वाढतो आहे, रील्सलाही चांगले सपोर्ट तुमचा येतोय, पाठिंबा येतोय, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि हा व्हिडिओ थोडासा वैचारिक आहे, आपला चॅनलच थोडंसं वैचारिक असल्यामुळं इतर चॅनलच्या बाबतीत त्याला किती प्रतिसाद मिळेल, थोडासा कमी मिळेल अशी शक्यता होती, पण निश्चितच तुम्ही जे लोक पाहताय ते तुम्ही शेअर कराल इतरांनाही अशी आशा बाळगतो. आपण विषयाकडे वळूया. आता हा जो विषय आहे बौद्ध, नवबौद्ध, महार, हिंदू, आता धर्म कोणता तर बौद्ध धर्म. तर बरेच जण महार जर धर्म असेल तर महार जर जात असेल तर हिंदू धर्म येतो. म्हणजे 56मध्ये बाबासाहेबांनी काय केलं की जो हिंदू धर्म होता तो सोडून बौद्ध धर्मात प्रवेश केला. अर्थात जी हिंदू धर्मात येणारी जात होती महार, आता ही महार जात राहिलीच नाही, संपुष्टात. जर आपण दुसऱ्या धर्मात गेलो असेल, दुसऱ्या धर्मात गेलो असेल, आता प्रश्न काय उरतो, आता दुसऱ्या धर्मात गेल्यानंतर बौद्ध हा धर्म, आता बौद्ध धर्मात काही जाती आहे का, तर बिलकुल नाही. बौद्ध धर्मात सर्व समान आहेत. आता तिथं जात मेन्शन करायचं जर असेल तर बौद्ध बौद्ध असं होऊ शकतं, पण नवबौद्ध हे काय प्रकरण आहे हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता नवबौद्ध जे प्रकरण आहे ते असं आहे की बौद्ध धम्माचा एकंदरीत जर अभ्यास केला तर बौद्ध धम्मातही म्हणजे विश्वभरात बौद्धांचं तत्त्वज्ञान पसरलेलं आहे. आता जिथं जिथं जो माणूस तत्त्वज्ञान घेऊन पोहोचला किंवा धम्माचा प्रचार करताना पोहोचला, तिथली सगळी राजकीय परिस्थिती, प्रादेशिक परिस्थिती किंवा धम्माचा प्रसार करताना ज्या काही गोष्टी मिसमॅच होतात त्या सगळ्या झाल्या असाव्यात आणि त्यामुळं वेगवेगळे ज्या रूढी परंपरा आहेत त्या निर्माण व्हायला लागल्या. म्हणजे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या देशात वेगवेगळ्या प्रथा निर्माण व्हायला लागल्या आणि यामुळे बौद्ध धम्माच्या तत्त्वज्ञानात काही प्रकार पडले.
त्यामध्ये महायान वगैरे असे काही आपण प्रकार पाहतो. हीनयान असेल, महायान असेल, असे जे काही प्रकार आपण पाहता स्क्रीनवर ते प्रकार आपण पाहतो. आता हे जे प्रकार आहेत या सगळ्या प्रकारात कुठे ना कुठेतरी बौद्ध धम्माला कुठेतरी अंधश्रद्धेची किनार दिसून येते. म्हणजे कुठेतरी बौद्ध धम्मामध्ये देव शोधला जातो, कुठेतरी अंधश्रद्धा पाळली जाते, पूजा केली जाते, मूर्तीची पूजा केली जाते. सगळं एकंदरीत जे जे आपण इतर देवांसोबत होताना पाहतो ते ते बुद्ध मूर्तीसोबत किंवा बुद्धांसोबत होतानाही आपल्याला दिसतं. पण आंबेडकरांचं सरळ सरळ म्हणणं होतं की आपला जो धम्म असावा तो विज्ञानावर आधारित असावा आणि जगण्याची एक सुंदर पद्धत त्यामध्ये असावी, समानता असावी. हे सगळे जर पॉईंट्स पाहिले तर बुद्ध हे एकमेव असे होते की हे सगळे पॉईंट्स त्यांच्यात मिळत होते. पण एकंदरीत बुद्ध तत्वज्ञान पाहिलं तर काही काही त्यातल्या दंतकथा असेल, काही काही लिहून ठेवलेल्या अशा काही गोष्टी असेल ज्या की आपण स्वीकारू शकत नाही. जसं काही पुनर्जन्म असेल. आता पुनर्जन्म ही कन्सेप्टच मान्य नसल्यामुळं बौद्ध धर्मात बऱ्याच वेळा पुनर्जन्माचा उल्लेख येतो. तो पुनर्जन्माचा उल्लेख काय आपण नंतरच्या व्हिडिओत पाहू, पण सध्याच हे समजून घेऊ की आता ह्या सगळ्या जर बाकीच्या विचार केला बाकीच्या प्रकाराचा तर त्यात कुठेतरी बौद्ध धर्म यांना देवत्व प्राप्त झालं होतं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करताना बुद्ध हे उघड्या डोळ्याचे दाखवले. याचे चित्र, रेखाचित्र आपण हे बऱ्याचदा पाहिले असतील. आता ते जर चित्र पाहिलं तर त्यामध्ये गौतम बुद्ध हे उघड्या डोळ्याचे दाखवलेले आहेत. उघड्या डोळा म्हणजे काय, तर तो सम्यक मार्ग आहे, मध्यम मार्ग आहे तर आहेच, पण सोबतच तो पाहणारा म्हणजे विवेकाची दृष्टिकोन असणारा तो एक बुद्ध आपला असला पाहिजे, उघड डोळ्याने पाहणारा बुद्ध असला पाहिजे. म्हणजेच काय, तर अर्थात त्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे किंवा बाकी ज्या काही समीकरणं आहेत ते त्यामध्ये नसलं पाहिजे. प्युअर तो विज्ञान आधारित धम्म पाहिजे. आता हा जो धम्म आला तर म्हणजे एकदा बाबासाहेबांना विचारण्यात आलं होतं की तुम्ही बौद्ध धर्म स्वीकारताय, पण यातल्या या प्रकारापैकी तुम्ही कोणता स्वीकारणार आहात, तर त्यांनी सांगितलं यापैकी कोणता नाही, तर एक नवीन धम्माची रचना आपण करत आहोत आणि त्या धम्मामध्ये नवबौद्ध आपण अशी एक संकल्पना म्हणू शकतो. काही जण या संकल्पनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वतःचं नाव देतात, म्हणजे ते आंबेडकरांचं नाव देतात. म्हणजे आंबेडकरांनाही प्रश्न विचारला होता की हे आता तुम्हाला तुमच्या नावानं ओळखलं जाईल का, तर ते म्हणे तुम्ही असं म्हणू शकता, पण मी असं म्हणू शकत नाही, कारण मी गौतम बुद्धांच्या समान पातळीवर स्वतःला पाहू शकत नाही. म्हणजे अर्थात काय, जो नवबौद्ध हा जो प्रकार आहे तो आंबेडकरांनी पुढे आणला आणि नवबौद्ध यातल्या ज्या संकल्पना आहेत त्या समजून घेण्यासाठी आपल्याला आंबेडकरांचे विचार, त्यांचे पुस्तक, त्यांचा ग्रंथ वाचावा लागेल, तेव्हा ते आपल्याला कळेल. असं बोलल्या जातं की बुद्ध अँड his Dhamma हे जे पुस्तक आहे हे पुस्तक किमान 5 वेळा वाचल्याशिवाय त्याचा मथितार्थ आपल्याला स्पष्टपणे कळत नाही, त्यामुळं तो वाचणं गरजेचं आहे. म्हणजेच बुद्धाचं जे नवीन तत्त्वज्ञान बाबासाहेबांनी दिलं आहे, जो नवीन धम्म दिला, जो अगोदरच्या बौद्ध धम्मापेक्षा वेगळा होता, बौद्ध तत्त्वज्ञानापेक्षा वेगळा होता. आता जो खरा बुद्ध समोर मांडला त्यांना, त्या तत्त्वज्ञानाला किंवा त्या विचारसरणीला नवबौद्ध असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच आपण आज जे 1956 नंतर परावर्तित झालो आहोत, परिवर्तन झालं आहे आपल्या धम्मात, धर्मात, तर ते निश्चितच नवबौद्ध या रचनेत बसतं आणि आपण नवबौद्ध आहात असं एक समीकरण जुळून येतं. त्यामुळे बौद्ध नवबौद्ध यातला जो फरक आहे निश्चितच आपल्याला समजला असेल असं गृहीत धरतो. आणि जर एखादा मुद्द्याबद्दल तुम्हाला प्रश्न असेल तर निश्चित कमेंटमध्ये सांगा आणि तेवढं सबस्क्राईब करा.